राष्ट्रीय लो लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाठिंबा देण्यात आलेला आहे. त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपण जोरदार टाळ्या वाजून त्यांचं या ठिकाणी स्वागतही करूया आणि आभार व्यक्त करूया. मारकवाड साहेब,
सर्वप्रथम महामानवाला अभिवादन करून या ठिकाणी आपण जमलात. या दंड काय एक धनाढ्य शक्ती आहे विरुद्ध आपण या ठिकाणी वसंतराव चव्हाण यांना बहुमतात निवडून देण्यासाठी आमचे जुने शनी किंवा मित्र हांडोरे साहेब या ठिकाणी आलात, त्यांच्यासाठी आपण सगळे या ठिकाणी जमलो. परवाच आम्ही एक वर्षापूर्वी सेवा जनशक्ती पार्टी म्हणून हे केलेलं आहे. त्या निमित्तानं आमचे जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत धोंडे साहेब, कालच त्यांनी पुण्याला शरद पवार साहेब, थोरात साहेब आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या समक्ष ते दिला होता, तिथे येऊ शकले नाही त्यांनी काय कामानिमित्त. त्या सगळ्या सेवा जनशक्ती पार्टीच्या निमित्तानं आणि महाराष्ट्रामध्ये तमाम अन्यायग्रस्त आदिवासी महादेव कोळी मनेरारो या सगळ्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी वसंतरावचा आणि माननीय हंडोरे साहेबाचा सदस्य हे आहोत आणि आपल्या का पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा टाकूत. इतक्याच या ठिकाणी ते एक तर सीट आणूच पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जास्तीत जास्त सीटा आणण्यासाठी आमचा समाज आणि सेवा जनशक्ती पार्टी आपल्या पाठीशी राहील. एवढंच या ठिकाणी दोन शब्द हे करून मी माझ्या दोन शब्द जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
धन्यवाद साहेब.